Audio Jungle. Audio Jungle.
पाहिली भाऊ नाही का, कोणतरी वाघ सुटलाय, कोणतरी आपला भैया तुमचा वाघ लढतोय. अरे बाबांनो, हे काय सर्कस आहे का? हे काय सर्कस मधले वाघ पिल्ल बिबटे बिबटे, हा तर वाघ नसून हा बिबटे. आणि हा बिबटे आपल्याला येणार तेवीस तारखेला भुतकरवाडीच्या पलीकडे जे जंगल आहे का, बिबट्या कधी शहरात पाहिलाय का आपण मित्रांनो? पाहिला का बिबट्या कधी शहरात आपण? तर आज ह्या बिबट्याला आपण येत्या तेवीस तारखेला भुतकरवाडीच्या पलीकडे जे जंगल आहे, हा बिबट्या तिकडे आपल्याला जेरबंद करून टाकायचा आहे. अरे बिबट्या, तुझी लायकी आहे का? तू बोलतो माझी डिबेट घ्या, तुझा विकासाचा तुला महापौरच्या काळात तू कधी तू शुद्धीवर तरी राहिलास का? तू विकासाच्या बाता करतो, तुझ्या घरासमोर जो रस्ता आलाय, ज्या रस्त्याने तू फिरतो व तू कोणाच्या आशीर्वादाने महापौर झालाय ह्याचं तरी तुला भान आहे का? ठीक आहे, निवडणूक निवडणुकाच्या पद्धतीने तू लढला पाहिजे, पण आपण काय बोलतो काय नाही, कुणाशी बोलतो ह्याचं तरी आपल्याला भान पाहिजे.